जर फॉर्म भरला असेल तर तुमच्यासाठी मी सगळे प्रश्न या ठिकाणी घेतलेले आहेत. पहा, जेवढे काही प्रश्न झाले असतील ते सगळे प्रश्न या व्हिडिओमध्ये असणार आहे. बघा, तुम्ही कोणत्याही पदासाठी फॉर्म भरला असेल तरी पण हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, तुमच्यासाठी खूप महत्त्वाचा हा व्हिडिओ असणार आहे. यामध्ये आपण बघा जास्तीत जास्त प्रश्न घेण्याचा प्रयत्न केलेला आहे. पहा, व्हिडिओ खूप आपला IMP असणार आहे. बघा, प्रश्नपत्रिका पहा तुम्ही कशी आहेत, प्रश्नाची क्वालिटी पहा, क्वांटिटी पहा, शेवटपर्यंत व्हिडिओ पहा मित्रांनो, अतिशय महत्त्वाचा या ठिकाणी व्हिडिओ असणार आहे. आणि मित्रांनो, या व्हिडिओची PDF download करण्यासाठी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आपल्या Hirkani Academy हे जे काही टेलिग्राम चॅनल आहे याची लिंक टाकलेली पहा, त्यावर क्लिक करा. त्यासोबत बघा, यूट्यूब इतकं मोठं आहे आणि आपलं चॅनल खूप छोटा आहे, त्यामुळे चॅनलवर नवीन असाल लगेच चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्की ऑन करा आणि या व्हिडिओला नक्कीच एक लाईक करा. तर पहा, पहिला प्रश्न आहे आपला, पाण्याची दुष्फेनता कायमची दूर करण्यासाठी कशाचा वापर केला जातो? बघा, ज्या पण प्रश्नाचं उत्तर येत असेल त्याचं उत्तर कमेंट बॉक्समध्ये टाईप करा. चला, आपल्याला 3 सेकंद मिळतील. तर बघा, या ठिकाणी ऑप्शन्स क्रमांक बी बघा, या ठिकाणी धुण्याचा सोडा, लक्षात ठेवा, ऑप्शन क्रमांक बी धुण्याचा सोडा या ठिकाणी आपला योग्य उत्तर आहे. पहा, प्रार्थना समाजावर कोणाच्या विचारवंताचा जोरदार प्रभाव होता? प्रार्थना समाजावर टिंबटिंबाच्या विचारांचा जोरदार प्रभाव होता. विचारांचा प्रभाव कोणाचा होता? तर ब्राह्मो समाज, ऑप्शन क्रमांक ए हे आपल्या या ठिकाणी योग्य उत्तर आहे. प्रश्न क्रमांक 3 आहे, भारतीय राज्यघटनेच्या कोणत्या भागामध्ये मूलभूत कर्तव्यांचा समावेश आहे? तर मित्रांनो, भाग 4A यामध्ये मित्रांनो मूलभूत कर्तव्यांचा या ठिकाणी समावेश केलेला आहे. पुढचा प्रश्न मित्रांनो, एनकीच्या राज्यात या कादंबरीचे लेखक कोण आहेत? एनकीच्या राज्यात कादंबरीचे लेखक कोण आहेत? तर विलास सारंग हे आपल्या या ठिकाणी योग्य उत्तर आहे. पहा, विलास सारंग. प्रश्न क्रमांक 5 मित्रांनो, रहाटी या शब्दाचा समानार्थी शब्द आपल्याला शोधायचा आहे. तर रहाटी या शब्दाचा समानार्थी शब्द मित्रांनो ऑप्शन क्रमांक डी वर्तन. काय पहा, वर्तन. बी पेरल्यानंतर कोंब फुटतो आणि रोप भराभरा वाढते, हे कोणत्या प्रकारचं वाक्य आहे? तर मित्रांनो हे मिश्र वाक्य आहे, ऑप्शन क्रमांक सी हे कोणत्या प्रकारचं वाक्य आहे? तर मिश्र वाक्य आहे. पुढीलपैकी कर्मकर्तरी प्रयोगाचं उदाहरण आपल्याला शोधायचं आहे. तर बघा, सभेत पत्रके वाटली गेली, हे पाठच करून ठेवा मित्रांनो, हे वाक्य बघा वारंवार विचारलं जातं. बघा, सभेत पत्रकी वाटली गेली मित्रांनो हे काय कर्मकर्तरी प्रयोगाचं उदाहरण आहे. हा प्रश्न बघा भरपूर वेळा या ठिकाणी रिपीट झालेला आहे. पहा, नेक्स्ट बघा, बाबूराव पेंढारकर यांनी लिहिलेल्या आत्मचरित्राचं शीर्षक काय आहे? तर ऑप्शन क्रमांक डी मित्रांनो चित्र आणि चरित्र हे आपल्या या ठिकाणी योग्य उत्तर आहे, ऑप्शन क्रमांक डी. शब्दयोगी अव्यांच्या आपल्याला जोडीपैकी चुकीची जोडी शोधायची आहे. तर बघा, किंतु परंतु ऑप्शन क्रमांक सी ही आपल्या या ठिकाणी पहा चुकीची जोडी आहे. पहा, लक्षात ठेवा, किंतु परंतु. प्रश्न क्रमांक 10 आहे, फुगना शब्दाचा समानार्थी शब्द आपल्याला शोधायचा आहे.
तर ऑप्शन क्रमांक ए ठिणगी लक्षात ठेवायचं पहा. ऑप्शन क्रमांक ए ठिणगी हे आपल्या या ठिकाणी योग्य उत्तर आहे. पुढचा प्रश्न मित्रांनो, प्रतिमाचं अक्षर म्हणजे तारेवर वाळत घातलेले कपडे या वाक्यातील उपमेय घटक कोणता आहे? काय प्रश्न पहा या ठिकाणी, प्रतिमाचं अक्षर म्हणजे तारेवर वाळत घातलेले कपडे यामधील उपमेय घटक कोणता आहे? चला द्या उत्तर. तर मित्रांनो आपली जी काही मराठी व्याकरणाची PDF आहे यामध्ये सगळं डिटेलमध्ये तुम्हाला सगळे आपल्याला उपमेय त्याच्यानंतर प्रयोग सगळं दिलेले आहे पहा. त्या PDF मध्ये तुम्हाला सगळे या ठिकाणी माहिती मिळणार आहे, त्यामुळे तुम्ही नक्की आपल्या नोट्स घेऊ शकता. बघा 199 रुपयाला मित्रांनो तुम्ही कोणत्या पण पदासाठी फॉर्म भरला असेल त्यासाठी तुम्हाला या नोट्स उपलब्ध करून दिलेल्या आहेत पहा. टेक्निकल नॉन टेक्निकल प्रश्न या ठिकाणी तुम्हाला मिळणार आहेत मित्रांनो फक्त 199 रुपयाला. तुम्ही कोणत्या पण पदासाठी फॉर्म भरला असेल, आता एवढं सगळं या ठिकाणी शिकवणं शक्य नाही पहा. आता जो काही जनरल सिलेबस असतो मराठी जी की आपण या ठिकाणी घेऊ शकतो, परंतु या ठिकाणी मित्रांनो ग्रंथपाल, आहार तज्ज्ञ, समाजसेवा अधीक्षक, त्याच्यानंतर भौतिक उपचार तज्ज्ञ, प्रयोगशाळा तंत्रज्ञ, ECG तंत्रज्ञ, क्षकिरण तंत्रज्ञ, सहाय्यक ग्रंथपाल, औषध निर्माता हे जेवढे काही पद आहेत या पदासाठी मित्रांनो 8000 टेक्निकल तसेच नॉन टेक्निकल प्रश्न फक्त आपल्याला 199 रुपयाला मिळणार आहेत. आता जे काही नोंदणी मुद्रांक असेल, नवी मुंबई असेल, बऱ्याच परीक्षांना आपले नोट्समधून प्रश्न येत आहेत. नक्कीच तुम्हाला या ठिकाणी फायदा होणार आहे मित्रांनो. लगेच फोनपेमध्ये जा आणि पेमेंट करा, कारण की गेलेली वेळ पुन्हा येत नाही पहा, बरोबर आहे की नाही. या ठिकाणी बघा याला सगळे आपली वेगवेगळी डिग्री लागते पहा, आणि ही डिग्री बघा फक्त तुमच्याकडेच आहेत पहा. बाकीचं जर पाहिलं तर फक्त 12वी पास किंवा प्लेन ग्रॅज्युएशन आहे. तुम्हाला चालून संधी आलेली, या संधीचं तुम्ही सोनं करा, कारण की बघा नोकरी मिळवणं खूप अवघड झालेलं आहे पहा. तुम्हाला या ठिकाणी देवाने चांगली संधी दिलेली, या संधीचं सोनं करा. तुम्ही आता जर नोट्स घेतल्या तर तुमच्या या नोट्स मित्रांनो 5-6 वेळेस वाचून होत्या, परंतु तुम्ही जर उद्या पेपर आहे किंवा हॉल तिकीट आल्यावर तुम्ही जर नोट्स घेतल्या तर तुमची फक्त 1 ते 2 वेळा रिव्हिजन पहा, बरोबर आहे की नाही. जो व्यक्ती आपल्याला रोज रोज भेटतो ते आपलं कायम लक्षात राहतो, परंतु एखादा जर आपण गर्दी गुर्दीत गेलो फक्त तोंड बघितलं तर नंतर आपल्याला ओळखू सुद्धा येणार नाही. तसंच प्रश्नांचं सुद्धा बघा, ज्याची जास्त रिव्हिजन त्याचं काम परफेक्ट, त्याचा स्कोर जास्त, बरोबर आहे की नाही. ज्याची जास्त रिव्हिजन होईल त्याचा स्कोर जास्त होईल आणि त्याचं सिलेक्शन होईल, आणि ज्याची रिव्हिजन कमी होईल त्यांचं मार्क कमी येतील आणि ते बाद होतील. तर आपल्याला यापासून वाचायचं असेल तर लगेचच्या लगेच या ठिकाणी 199 रुपयाचे जे काही नोट्स आहेत मित्रांनो हे आपल्याला घ्यायचे आहेत. कमी वेळेमध्ये जास्त अभ्यास करण्यासाठी आपण क्विक रिव्हिजनसाठी नोट्स बनवलेले आहेत मित्रांनो. तुम्ही कोणत्याही पदासाठी फॉर्म भरला असेल या ठिकाणी जर पाहिलं टोटल 1107 जागांसाठी मित्रांनो ही भरती पहा आणि 17 पोस्ट आहेत बघा, 1717 पोस्ट. तुम्ही मला मेसेज करा, पेमेंट केल्यानंतर मी तुम्हाला याचं टेक्निकल घटक तसेच नॉन टेक्निकल घटक फक्त 199 रुपयाला देऊन टाकीन. जास्त काही सांगत नाही बघा, ज्याला आपल्या फ्युचरची काळजी असेल त्यांनी आत्ताच्या आत्ता नोट्स घ्या. आणि मित्रांनो तुम्ही या ठिकाणी जर पाहिलं तर कुठं पण बघा जेवायला गेले किंवा कुठं पण गेले तर मित्रांनो चायनीज बिनीज खायला तर आपले सहज 200 रुपये सहज जातात, पाण्याची बॉटल जर घेतली तरी. एवढं काय बारीक सांगायची गरज नाही तुम्हाला, कारण की वेळ फार कमी आहे. कमी वेळेमध्ये जास्त अभ्यास करण्यासाठी मित्रांनो आपण हे नोट्स बनवलेले आहेत पहा.
असं नाही की मित्रांनो तुमचे पैसे वायफट जाणार आहे, तर तुमच्या ज्ञानामध्ये 100% वाढच होणार आहे पहा. त्यामुळे लवकरात लवकर नोट्स घ्या, लगेच फोनपेमध्ये जा आणि पेमेंट करा. सगळ्या पदासाठी मित्रांनो या ठिकाणी नोट्स अवेलेबल आहेत. तर अक्षर आपल्या या ठिकाणी योग्य उत्तर आहे, लक्षात ठेवायचं आहे अक्षर. पुढचा प्रश्न मित्रांनो, नादर शब्दाची नेमकी अर्थछटा व्यक्त करणारा आपल्याला पर्याय ओळखायचा आहे पहा. नादर तर कर्ज फेडण्यास, बघा कर्ज फेडण्यास अक्षम किंवा ज्याच्याकडे उधार नाही असा याला नादर असं म्हणतात. पुढचा प्रश्न पहा, कपिलाष्टीचा योग या वाक्प्रचाराचा योग्य वापर असलेला पर्याय आपल्याला शोधायचा आहे. तर मित्रांनो ऑप्शन क्रमांक जर या ठिकाणी जर पाहिलं तर ऑप्शन क्रमांक सी, 2 वर्षात एकदा भेटूनही एका गुरुजीनं नाना काकींशी होकार दिला, हे याचं काय पहा योग्य उत्तर आहे पहा. लायसन नसतानाही वाहन चालवित असलेल्या स्वातीने जेव्हा पोलिसाला पाहिलं तेव्हा ती खूप घाबरली. स्वातीची मनस्थिती व्यक्त करणारा या ठिकाणी वाक्प्रचार आपल्याला ओळखायचा आहे पहा. तर कोणता आहे मित्रांनो, पायमल्ली होणे, लक्षात ठेवायचं पहा, किंवा पाचावर धारण बसणे याचं योग्य उत्तर आहे, लक्षात ठेवायचं आहे पायमल्ली किंवा पाचावर धारण बसणे. दोलायमान शब्दाचा विरुद्धार्थी शब्द कोणता आहे मित्रांनो, तो ऑप्शन क्रमांक बी स्थिर आपल्या या ठिकाणी योग्य उत्तर आहे पहा. काय स्थिर आपल्या या ठिकाणी योग्य उत्तर आहे. महाराष्ट्राच्या भौगोलिक क्षेत्रापैकी किती भूभाग हा गोदावरी नदीच्या खोऱ्याने व्यापलेला आहे पहा. किती भूभाग व्यापलेला आहे तर 49.7% आपल्या या ठिकाणी योग्य उत्तर आहे पहा. 49.7%, 47 नाही 49. मुंबई नागपूर द्रुतगती मार्गाच्या नागपूर ते शिर्डीपर्यंतच्या पहिल्या टप्प्याचं उद्घाटन कधी करण्यात आलं? तर मित्रांनो ऑप्शन क्रमांक या ठिकाणी बी 2 डिसेंबर 2022 या ठिकाणी करण्यात आलं आहे. नेक्स्ट आहे बघा, स्टेरॉइड औषध, काय प्रश्न आहे पहा या ठिकाणी. स्टेरॉइड औषध हे टिंबटिंब हे आवश्यक औषधांच्या यादीनुसार कोविड-19 व्यवस्थापनासाठी वापरलं जातं. तो ऑप्शन क्रमांक बी बघा डेक्सामेथासोन याचं योग्य उत्तर आहे पहा, डेक्सामेथासोन. चांगुल पुढचा प्रश्न आहे मित्रांनो, चांगुना या प्रसिद्ध कादंबरीचे लेखक कोण आहेत? चांगुना तर प्र के अत्रे मित्रांनो चांगुना या प्रसिद्ध कादंबरीचे लेखक आहेत. नेक्स्ट आहे मित्रांनो अनग, काय प्रश्न आहे बघा या ठिकाणी, अनग या शब्दाचा समानार्थी शब्द काय होईल? तर निष्पाप आपल्या या ठिकाणी योग्य उत्तर होईल. काय निष्पाप. सांज खुले सोन्याहून पिवळे हे ऊन पडे वरील पंक्तीमधील आपल्याला अलंकार ओळखायचा आहे पहा. तर या ठिकाणी मित्रांनो व्यक्तिरेख अलंकार आहे पहा. सांज खुले सोन्याहून पिवळे हे ऊन पडे वरील पंक्तीमध्ये जर अलंकार पाहिला तर व्यक्तिरेख हा अलंकार आहे. रणशूर या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द आपल्याला ओळखायचा आहे. तर पळपुटा मित्रांनो या ठिकाणी आपलं योग्य उत्तर होईल पहा. रणशूर या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द काय होईल? पळपुटा. पुढचा प्रश्न मित्रांनो, दीपिकाला जांभळीची खूप झाडे दिसली या वाक्याचा प्रकार आपल्याला ओळखायचा आहे. तर मित्रांनो केवल वाक्य, केवल वाक्य म्हणजे ज्या वाक्यामध्ये एकच उद्देश आणि एकच विधेय असतो त्याला केवल वाक्य असे म्हणतात. तर या ठिकाणी आपल्याला सिनोनॉम्स म्हणजे समानार्थी शब्द ओळखायचा बघा, निफ्टी, निफ्टीचा समानार्थी शब्द काय होईल पहा, स्टायलिश. लक्षात ठेवा, स्टायलिश. पुढचा प्रश्न मित्रांनो, समवर्ती सूची असण्याची कल्पना यापैकी कोणत्या देशाच्या राज्यघटनेमधून घेतलेली आहे? तर ऑप्शन क्रमांक सी ऑस्ट्रेलियाई राज्यघटना हे आपल्या या ठिकाणी योग्य उत्तर आहे पहा, ऑस्ट्रेलियाई राज्यघटना. पुढचा प्रश्न मित्रांनो, खालीलपैकी दुहेरी पटल अंगक, काय प्रश्न आहे पहा, खालीलपैकी कोणतं दुहेरी पटल अंगक आहेत? तर मित्रांनो याचं योग्य उत्तर आहे तंतुकणिका आणि गॉल्जिकन हे याचं योग्य उत्तर आहे पहा. खालीलपैकी कोणते हडप्पा संस्कृतीचे स्थळ नाही? खालीलपैकी कोणते हडप्पा संस्कृतीचे स्थळ नाही? तो ऑप्शन क्रमांक या ठिकाणी 3 रथबंगान या ठिकाणी शब्द आहे बघा, रथबंगान नाही बघा, राखीगडी आहे, धोलावीरा आहे आणि बनावली, परंतु या ठिकाणी ऑप्शन क्रमांक सी नाही पहा. उपमेय हे जणू उपमानच आहे असं ज्या ठिकाणी वर्णिलं असतं त्या ठिकाणी कोणता अलंकार होतो? तो ऑप्शन क्रमांक या ठिकाणी जर पाहिलं तर उत्प्रेक्षा अलंकार होतो मित्रांनो. लक्षात ठेवायचं, उत्प्रेक्षा, अतिशयोक्ती नाही, उत्प्रेक्षा अलंकार तयार होतो. कर्मणी प्रयोगाचा आपल्याला या ठिकाणी वाक्य ओळखायचं आहे. तर या ठिकाणी जर पाहिलं तर अजितने गाडी चालवली किंवा अनिताने गाणे म्हटले, अनिताने गाणे म्हटले हे झालं बघा कर्मणी प्रयोगाचं वाक्य. पळवाटा या प्रसिद्ध नाटकाचे लेखक कोण आहेत? तर दत्ता भगत. मित्रांनो या ठिकाणी शब्द आहे बघा दत्ता भगत हे काय आहेत बघा, वाटा पळवाटा या प्रसिद्ध नाटकाचे कोण आहेत? लेखक आहेत. माझा प्रवास हे प्रवास वर्णन कोणाचं आहे? तर विष्णू भट गोडसे, विष्णू भट गोडसे यांचा मित्रांनो या ठिकाणी शब्द लयच राहिला आपला विष्णू भट गोडसे यांचाही. पुढचा प्रश्न पहा, बोळवण शब्दाचा अर्थ असलेला पर्याय आपल्याला निवडायचा आहे. तर पाठवणी, बोळवण म्हणजे काय? पाठवणी वय. प्रश्न क्रमांक 35 आहे, कातरवेळ मंजुळा आणि यात्रा हे कथासंग्रह कोणी लिहिले आहेत? तर अरविंद या ठिकाणी शब्द मित्रांनो अरविंद यांनी लिहिलेले आहेत पहा, अरविंद. सामान्य नाम आणि विशेष नाम असलेला शब्द जोड्यापैकी चुकीची जोडी आपल्याला ओळखायची आहे. तर गाव शहर गाव ही या ठिकाणी चुकीची पहा, समजलं. नेक्स्ट पहा, वचनाच्या बाबतीत नेमकी आपल्याला शब्दजोडी शोधायची पहा, वचनाच्या बाबतीत नेमकी. तर वेळ वेळा या ठिकाणी शब्द बघा, वेळ वेळा ही शब्द या ठिकाणी योग्य आहे पहा, वेळ वेळा. पुढचा प्रश्न मित्रांनो, कधी थाटामाटात राहायचे तर कधी दरिद्र्यात जीवन कंठायचे. काय प्रश्न आहे? कधी थाटामाटात राहायचे तर कधी दरिद्र्यात जीवन कंठायचे, हा आशय कोणत्या म्हणीमधून व्यक्त होतो? तर मित्रांनो या ठिकाणी ऑप्शन आपल्याला हेच राहिला, आज अंबारी उद्या झोळी धरी. लक्षात ठेवा, आज अंबारी उद्या झोळी धरी.
समानार्थी आशय असलेला पर्याय आपल्याला निवडायचा आहे. तर या ठिकाणी पहा, सैरा वैरा पळणे हे काय झालं या ठिकाणी योग्य आन्सर झालं बघा, सैरा वैरा पळणे. वर्षाव ही कादंबरी कोणाची आहे? काय प्रश्न आहे पहा, वर्षाव. तर पु ल भावे येथे शब्द आहे बघा, पु भा भावे या ठिकाणी शब्द आहे पहा, पु भा भावे यांची आहे. समजलं? पुढचा प्रश्न मित्रांनो, भारतीय राज्य घटनेतील खालीलपैकी कोणता अनुच्छेद शिक्षणाच्या अधिकाराशी संबंधित आहे? तर 21A मित्रांनो आपल्या या ठिकाणी बरोबर उत्तर आहे. मुंबई औषधी द्रव्य नियंत्रण अधिनियम खालीलपैकी कोणत्या वर्षी मंजूर करण्यात आला? तर 1959 आपल्या या ठिकाणी योग्य उत्तर आहे पहा, 1959 ऑप्शन क्रमांक ए आपल्या या ठिकाणी बरोबर उत्तर होईल. पुढचा प्रश्न मित्रांनो, हेलिओडरस स्तंभ मध्य प्रदेशमधील खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? तर विदिशा आपल्या या ठिकाणी योग्य उत्तर आहे पहा, विदिशा. पुढचा प्रश्न मित्रांनो, खालीलपैकी कोणती साखर दोन ग्लुकोज रेणूंपासून तयार झालेली डायसॅकराइड आहे? तर याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 4 माल्टोज. लक्षात ठेवायचं आपल्याला माल्टोज. खालीलपैकी कोणती नदी महाराष्ट्र राज्यामधून वाहत नाही? तर महानदी मित्रांनो वाहत नाही, बाकी गोदावरी वाहते, तापी खजदरीतून वाहते, कृष्णा सुद्धा वाहते. प्रश्न क्रमांक 49 आहे, राज्य घटना जम्मू आणि काश्मीरला लागू आदेश कोणत्या वर्षी झाला होता? तर 1954 या वर्षी मित्रांनो हा झाला होता. कधी? 1954 या वर्षी. पुढचा प्रश्न मित्रांनो, जगातील पहिले सार्वजनिक वाचनालय कोठे स्थापन झालं? तर अथेन्स मित्रांनो आपल्या या ठिकाणी योग्य उत्तर आहे अथेन्स. पुढचा प्रश्न मित्रांनो, चांगल्या कार्यालयाच्या समितीचे कार्य काय आहे? काय प्रश्न आहे या ठिकाणी, चांगल्या कार्यालयांच्या समितीचे कार्य काय आहे? तर बघा, विदेशी चलन रूपांतर दर, बघा विदेशी उत्पन्न समतोल दर किंवा उत्पादन दर. नेक्स्ट पहा, तालिका नियम प्रथम कोणी विकसित केलं? तर तालिका नियम मित्रांनो सर अँथनी पॅनजी यांनी विकसित केलेला आहे. ग्रामर टू क्लासिफिकेशन हे पुस्तक कोणी लिहिलं आहे? तर ऑप्शन क्रमांक या ठिकाणी जर पाहिलं WC Berwick Sears या ठिकाणी लिहायचं राहील आपलं, WC Berwick Sears यांनी हे लिहिलेलं आहे. शृंखला निर्देशांकाची संकल्पना कोणी विकसित केली? तर ऑप्शन क्रमांक 3 SR Ranganath शृंखला निर्देशकाची संकल्पना यांनी विकसित केली. कार्ड्स कशासाठी वापरतात? तर ऑप्शन क्रमांक 3 नियतकालिकांची नोंद ठेवण्यासाठी वापरतात. खालीलपैकी कोणाला ग्रंथालयाची त्रिमूर्ती असं म्हणतात? तर ऑप्शन्स क्रमांक या ठिकाणी जर पाहिलं कर्मचारी, वापरकर्ते आणि कागदपत्र, या ठिकाणी कागदपत्र आहे. नेक्स्ट पहा, प्रकाशनपूर्व आरक्षित ग्रंथ या शब्दाचा अर्थ काय आहे? तर पुस्तकांचं आरक्षण याचं योग्य उत्तर आहे. पहा, मुभा असणे या वाक्प्रचाराचा अर्थ आपल्याला विचारला आहे, म्हणजे परवानगी असणे. मुभा असणे, परवानगी असणे. वाक्प्रचार अर्थ याच्या जोडीतील बरोबर किंवा योग्य जोडी आपल्याला शोधायची आहे. तर बघा, मन घालणे किंवा मन पाळणे म्हणजे लक्ष देणे. ऑप्शन क्रमांक डी आपलं बरोबर उत्तर आहे. पहा, पुढीलपैकी समर्थ रामदास यांचा ग्रंथ कोणता आहे? तर दासबोध. ऑप्शन क्रमांक सी दासबोध हा ग्रंथ कोणाचा आहे? तर समर्थ रामदास यांचा आहे. वीरा राठोड यांची कविता कोणत्या बोली भाषेमध्ये आहे? तर बंजारा. ऑप्शन क्रमांक डी बंजारा या भाषेमध्ये आपल्याला पाहायला मिळते. मिरी वाटणे या वाक्प्रचाराचा अर्थ सांगणारा वाक्प्रचार कोणता? तर वरचढ ठरणे या ठिकाणी योग्य उत्तर आहे. पहा, वरचढ होणे किंवा वरचढ ठरणे. समानार्थी शब्दांच्या पुढील जोड्यापैकी चुकीची जोडी आपल्याला शोधायची आहे. तर वंदन आज्ञा या ठिकाणी पहा, वंदन आज्ञा शब्द या ठिकाणी ही या ठिकाणी काय पहा चुकीची जोडी आहे, वंदन आज्ञा. बाकी पहा, सचेतन सजीव, कनक सुवर्ण आणि महान थोर ही या ठिकाणी पहा बरोबर आहेत, परंतु ही या ठिकाणी चुकीची आहे. कर्णकठोर काय प्रश्न आहे पहा, कर्णकटू शब्द या ठिकाणी या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द काय होईल? तर कर्णमधुर. कर्णकटू कर्णमधुर, समजलं. आनंद अवघड गणित सहज सोडवतो. आनंद काय करतो? अवघड गणित सहज सोडवतो. वाक्यातील प्रयोग आपल्याला ओळखायचा आहे पहा. तर हे मित्रांनो ऑप्शन क्रमांक डी सकर्मक कर्तरी प्रयोग आहे. कोणता आहे? सकर्मक कर्तरी प्रयोग. अरे संसार संसार जसा तवा चुल्ह्यावर हा अलंकार आपल्याला ओळखायचा आहे. तर ह्यामध्ये उपमा अलंकार आहे मित्रांनो, लक्षात ठेवायचं. ऑप्शन क्रमांक डी लक्षात ठेवा, उपमा अलंकार हा आहे. पुढचा प्रश्न मित्रांनो, पुढीलपैकी ज्ञानपीठ पुरस्कार विजेते लेखक कोण आहेत? तर लक्षात ठेवा ऑप्शन क्रमांक 3 वि स खांडेकर. ऑप्शन क्रमांक सी वि स खांडेकर यांना ज्ञानपीठ पुरस्कार मिळालेला आहे. नेक्स्ट आहे मित्रांनो, भोलानाथ हा बालग्रंथ संग्रह कोणाचा आहे? काय प्रश्न आहे? भोलानाथ, तर मंगेश पाडगावकर यांचा हा आहे. दुष्काळामध्ये 13वा महिना या म्हणीचा अर्थ आपल्याला विचारला आहे. तर संकटामध्ये अजून भर पडणे म्हणजे त्याला दुष्काळात 13वा महिना. केवलादेव राष्ट्रीय उद्यान किंवा केवलादेव घाना राष्ट्रीय उद्यान हे राजस्थान राज्यातील कोणत्या शहरामध्ये आहेत? तर हे भरतपूर मित्रांनो आपल्या या ठिकाणी योग्य उत्तर आहे, भरतपूर. माहिती अधिकार कायदा 2005 चे खालीलपैकी कोणते प्रकरण माहितीचा अधिकार आणि सार्वजनिक प्राधिकरणाच्या दायित्वाशी संबंधित आहेत? तर प्रकरण 2 मित्रांनो या ठिकाणी आपलं योग्य उत्तर होईल. प्रश्न क्रमांक 74 आहे, सामदोंग त्याच्यानंतर मिटोकोंग मठ ईशान्य भारतातील कोणत्या राज्यामध्ये आहेत? हे सिक्कीम आपल्या या ठिकाणी ऑप्शन क्रमांक बी सिक्कीम या राज्यामध्ये आहेत. पुढचा प्रश्न आहे पहा, लैसराम सरिता देवी खालीलपैकी कोणत्या खेळाशी संबंधित आहे? तर मुष्टियुद्ध आपलं या ठिकाणी योग्य उत्तर आहे पहा, लैसराम सरिता मुष्टियुद्ध. पुढचा प्रश्न पहा, मोरारजी देसाई भारताचे उपपंतप्रधान केव्हा झाले? तर 1967 मध्ये झाले पहा. कधी झाले? ऑप्शन क्रमांक सी 1967 मध्ये मोरारजी देसाई बघा भारताचे उपपंतप्रधान झाले होते. इंग्रजी व्याकरण हा विषय कोणत्या विषय निर्मितीमधील आहे? तर बघा स्तर रचना याचं योग्य उत्तर आहे पहा, ऑप्शन क्रमांक ए स्तर रचना. पुढचा प्रश्न पहा, अन्न विज्ञान आणि तंत्रज्ञानासाठी राष्ट्रीय माहिती केंद्र कोणत्या ठिकाणी आहे? ते म्हैसूर, म्हैसूर कर्नाटक या ठिकाणामधील म्हैसूर या ठिकाणी पहा. वैज्ञानिक व्यवस्थापन ही संस्था सॉरी वैज्ञानिक व्यवस्थापन ही जी काय संज्ञा आहे सर्वप्रथम कोणी मांडली होती? तर लुईस ब्रँडिज यांनी ही मांडली होती पहा. पुस्तकांच्या आरक्षणासाठी बिस्पिकिंग हा शब्द कोणी वापरला होता? तर मित्रांनो हा शब्द वापरला होता SR Ranganathan यांनी हा वापरला होता. ऑप्शन क्रमांक ए आपल्या या ठिकाणी बरोबर उत्तर आहे. पुढचा प्रश्न पहा मित्रांनो, कोणत्या भारतीय राज्यामध्ये सार्वजनिक ग्रंथालय अधिनियम ग्रंथालय उपकरणाची तरतूद नाही? त्याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी महाराष्ट्रामध्ये नाही पहा, ऑप्शन क्रमांक सी. पुढचा प्रश्न आहे पहा, आंतरराष्ट्रीय साक्षरता दिवस कधी साजरा केला जातो? तर ऑप्शन क्रमांक ए 8 सप्टेंबरला याचं आपलं योग्य उत्तर आहे पहा, कधी? 8 सप्टेंबरला. नेक्स्ट आहे पहा, व्यवस्थापनाचा वैज्ञानिक सिद्धांत कोणी मांडला? तर ऑप्शन क्रमांक ए FW Taylor, FW टेलरनी हा मांडलेला आहे. नेक्स्ट आहे मित्रांनो, अमूल्य किमती नोंद सांभाळून ठेवण्याचा सुविधेला काय संदर्भ करते? तर अभिलेखागार याचे योग्य उत्तर आहे पहा. आणि मित्रांनो या प्रश्नाचं उत्तर आता कमेंट बॉक्समध्ये टाईप करा. आणि ज्यांनी अजून सुद्धा आपल्या नोट्स घेतल्या नसतील 199 रुपयेवाल्या, लवकरात लवकर फोनपेमध्ये जा, गुगल पेमध्ये जा किंवा हा जो काही QR आहे हा QR scan करा आणि 199 रुपये सेंड करा. आपला जो काही नंबर आहे पहा 8275558283, बघा 8275558283 या नंबरला तुम्ही लगेचच्या लगेच फोनपे किंवा गुगल पे करा मित्रांनो, कारण की टाईम भरपूर कमी आहे. लवकरात लवकर आपल्या या ठिकाणी रिव्हिजन पण होणं खूप गरजेचं आहे पहा. क्विक रिव्हिजनसाठी या ठिकाणी आपल्या नोट्स असणार आहे मित्रांनो, लवकरात लवकर आपल्याला या ठिकाणी घ्यायचे आहेत. अतिशय महत्त्वाच्या नोट्स असणार आहेत मित्रांनो, कारण की या ठिकाणी आपल्याला रिव्हिजन खूप महत्त्वाचे असते. तुम्ही ज्या पण पदासाठी टोटल 17 पदं आहेत पहा, त्या पदासाठी कोणत्याही पदासाठी फॉर्म भरला असेल त्याचे टेक्निकल तसेच नॉन टेक्निकल प्रश्न तुम्हाला या ठिकाणी मी देणार आहे. लवकरात लवकर घ्या, टाईम भरपूर कमी आहे, हे तुमचे पैसे वाया जाणार नाही आहेत. हे तुम्हाला जर नोट्स घेतल्या आणि रोज वाचल्या तर तुम्हाला नक्कीच फायदा होईल. तुम्ही जर टायमाला घेतल्या पहा, हॉल तिकीट आल्यानंतर तर तुमचे एक दोन रिव्हिजन कमी बसतील. पहा, तुम्ही नंतर काय घ्यायना, परंतु रिव्हिजन कमी बसल्यावर काही फायदा होणार नाही ना. टायमाला विहीर खोदून किंवा आपल्याला कुठं जायचं आहे, आत्ता जर आपण या ठिकाणी घाम गाळला नाही तर आपला रक्त सांडायची वेळ येणार नाही, बरोबर आहे की नाही? तेव्हा आत्तापासून आपल्याला प्रॅक्टिस करणं खूप महत्त्वाचं आहे, सातत्य असणं खूप महत्त्वाचं आहे. पहा, संधी चालून आलेली आहे आपल्याला, कारण की बाहेर जर पाहिलं कॉम्पिटिशन भरपूर आहे, तुमच्याकडे वेगळी काहीतरी डिग्री, त्यामुळे तुम्हाला या ठिकाणी हा फॉर्म भरता आलेला आहे. पहा, नक्कीच लाभ घ्या, जास्त काही सांगत नाही. आलेल्या संधीचं तुम्ही सोमन करा, कारण की मोका एकदाच मिळत असतो. बघा, मोका मिलेगा तर आपल्याला या ठिकाणी मोका मिळाय. पहा, तुम्ही प्रश्नाची क्वालिटी बघितली कशी आहे, क्वांटिटी पण बघा कशी आहे. लवकरात लवकर या ठिकाणी पेमेंट करा, घ्यावाच लागतंय.